इंग्रजांसोबत बळ दिलं, पाठिंबा दिला. इंग्रजांनी हे ओळखून घेतलं की अतिशय शूर सैन्य आहे आणि इंग्रजांचं सैन्य आणि महार बटालियन यांचं सौख्य, ऐक्य अशा पद्धतीने झालं की पुढे जेव्हा त्यांच्या त्यांनी एक आदेश काढला होता की महार सैनिकांना यापुढे भरती करण्यात येऊ नये, त्या भरतीच्या विरुद्ध, त्या आदेशाच्या विरुद्ध पहिल्यांदा महार सैनिकांनी बंड केलं. त्या बंडाचं नेतृत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांनी केलं होतं, सुभेदार रामजींनी. आणि पुढे पुढे इतिहास असा झाला की त्यांनी एक आपलं आपली दारं खुली केली इंग्रजांनी आणि आपले आपलं सैन्य, महार सैन्याची भरती सुरू केली आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये एक फोर्स महारांचा त्या ठिकाणी तयार झाला आणि तो फोर्स पुढे त्या लोकांना त्यांच्या खरं तर यांनी जे शिंदेंनी म्हटलं की स्वाभिमानाची खरी खरी गोष्ट आहे की महार सैनिकांच्या स्वाभिमानाची ती लढाई होती. कुणी जर विचारलं की का भीमा कोरेगावचं युद्ध झालं तर स्वाभिमानासाठी युद्ध झालं. एक गोष्ट महत्वाची अशी आहे की या सैन्यांना, या महार सैनिकांना असं सतत वाटायचं की आपल्या समाजावर जो पेशव्यांचा अत्याचार होतोय त्याचा कुठेतरी बदला घेतला पाहिजे, याचा प्रतिकार केला पाहिजे. आणि ही एक चांगली संधी आहे की दुसऱ्या बाजीरावाने जेव्हा इंग्रजांवर चालून लढाई केली, चालून आले, तेव्हा या दुसऱ्या बाजीरावासोबत सामना करण्यासाठी, त्यांना एक टक्कर देण्यासाठी इंग्रजांना आपलं सैन्य कमकुवत वाटलं आणि मग त्यांनी महार सैनिकांना आवाहन केलं, त्यांना आपल्या पाठीशी या असं म्हटलं आणि संपूर्ण महासैन्य जे साधारणतः पाचशे जवळपास होतं हे इंग्रजांच्या सोबत लढलं. पेशवां पेशव्यांच्या सोबत लढायचं, पेशव्यांच्या विरुद्ध लढायचं हा त्यांचा एक निर्धार होता. आणि भीमा कोरेगाव या ठिकाणी ही ही हे सैन्य, एकीकडे पेशव्यांचं सैन्य, नंतर इंग्रजांच्या सोबत हे पाचशे लोक होते, महार सैन्य, हे हे यांचं एक तुंबड युद्ध झालं. आणि हे युद्ध इतकं जबरदस्त होतं की महासैनिकांनी आपला पराक्रम असा दाखवला की एका सैनिकाने छप्पन पेशव्यांना कापून काढला. म्हणून आज तक अब तक छप्पन देखे असं जे म्हण आहे ते याच्याचमुळे आहे. तर मित्रांनो, या तऱ्हेनं शौर्य, या तऱ्हेनं पराक्रम या महासैनिकांनी दाखवला. इंग्रज नंतरच्या काळात इंग्रजांनी आपली आपल्या सैन्यामध्ये फार मोठी फलटणच महाराजांची उभी केली. आणि पुढे पुढे तर असं व्हायला लागलं की ज्या ज्या ठिकाणी इंग्रजांना गरज पड पडायची त्यांना असं वाटायचं की हे युद्ध आपण जिंकू शकत नाही, त्या ठिकाणी संपूर्ण महाराजांचं सैन्य ते पाठवायचे. आणि पुढे महाराजांचं सैन्यांचं एक प्राबल्य त्या काळात निर्माण झालं. मित्रांनो, इतिहास विसरू नये आपण, इतिहास लक्षात घेतला पाहिजे. आपलं सळसळतं रक्त आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. आपलं रक्त सळसळतं ठेवण्यात आपला पराक्रम आहे. आणि शेंडेंनी सांगितल्याप्रमाणे हा पराक्रम आपल्याला प्रत्येक क्षेत्रात दाखवला पाहिजे. महासैन्य हे त्या काळामध्ये निश्चयाने लढलं. आज आम्ही लढतो का? आज मैदानातली लढाई नाही, आज लढाईचं स्वरूप बदललेलं आहे. हे बदललेल्या स्वरूपामध्ये आमचं आमच्या अंगामध्ये जो बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचा विचार जो आहे, या विचारांची लढाई याच्या पुढे आम्हाला लढायची आहे. आणि ही लढाई आम्हाला भीमा कोरेगावचं युद्ध जे आहे, या युद्धात आम्हाला एक प्रेरणा देते, एक प्रेरणा मिळते. आणि या प्रेरणेतनं या ठिकाणी आम्ही कामं केली पाहिजे असं मला वाटतं. या दीक्षाभूमीवर हा कार्यक्रम होणे याला एक वेगळं महत्व आहे. भीमा कोरेगाव एक युद्धाची लढाई होती, युद्धाचा प्रसंग होता आणि या ठिकाणी देखील एक युद्ध झालं. बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन साली एका रक्ताचा एक थेंबही न सांडवता या ठिकाणी फार मोठ्या फार मोठी क्रांती केली आणि ही क्रांतीभूमी आहे. भीमा कोरेगाव एक वेगळी क्रांतीभूमी आहे, ही वेगळी क्रांतीभूमी आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात व्हावा आणि आपल्या मुलांना आपला इतिहास लक्षात असावा, त्यांच्या मेंदूमध्ये, मनामध्ये हा इतिहास कायम आपण कोरून ठेवावा असं या ठिकाणी आपण प्रत्येकाला वाटलं पाहिजे.